नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, I am Imran Nawab sir, MA B.Ed in English. My school name is Shantaram Vishnu Kulkarni Madhyamik Vidya Mandir, Mond, Taluka Devgad, District Sindhudurg. My today's topic is how to identify transitive verb and intransitive verb in the sentence. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण Transitive verb आणि intransitive verb या दोन घटकांचा आपण अभ्यास करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, Transitive verb म्हणजे सकर्मक क्रियापद, intransitive verb म्हणजे अकर्मक क्रियापद. या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी हा व्हिडिओ बघितल्यानंतर विद्यार्थ्यांच्या वर्तनामध्ये होणारा बदल आपण लक्षात घेणार आहोत. म्हणजे या ठिकाणी आपण अध्ययन निष्पत्तीचा थोडासा आपण विचार करणार आहोत. नंबर 1, विद्यार्थी व्हर्बची व्याख्या सांगतात. नंबर 2, प्रिन्सिपल व्हर्ब आणि ऑक्झिलरी व्हर्ब असे मुख्य क्रियापदाचे दोन प्रकार आहेत असं सांगतात. नंबर 3, प्रिन्सिपल व्हर्बची व्याख्या सांगून Transitive आणि intransitive असे दोन प्रकार आहेत असे सांगतात. नंबर 4, वाक्यातला Transitive verb म्हणजे सकर्मक क्रियापद ओळखण्यासाठी what किंवा टू हुम असा प्रश्न मुख्य क्रियापदाला विचारतात. नंबर 5, विद्यार्थी सकर्मक अकर्मक क्रियापद ओळखतात. विद्यार्थी मित्रांनो, Transitive verb आणि intransitive verb या घटकाला सुरुवात करण्यापूर्वी प्रथम आपण व्हर्ब म्हणजे काय या गोष्टीचा, या घटकाचा आपण थोडासा विचार करूया. Verb means action verb. Verb म्हणजे क्रियापद. क्रिया दर्शवणारा शब्द, त्याला आपण व्हर्ब म्हणतो इंग्रजीमध्ये. व्हर्बचे दोन प्रकार आहेत. Number 1, principal verb. Number 2, auxiliary verb. Number 1, principal verb, त्याला दुसरं नाव आहे मेन व्हर्ब. दोघांचा अर्थ आहे मुख्य क्रियापद. आता आपण या प्रिन्सिपल व्हर्बची म्हणजेच मुख्य क्रियापदाची व्याख्या बघूया. Principal verb which express a meaning of its own is called principal verb. For example, I eat a vada pav. या वाक्यामध्ये ईट हा मुख्य क्रियापद आहे, कारण हा जो शब्द आहे ईट, हा शब्द express a meaning of its own, म्हणजे या शब्दाला स्वतःचा एक अर्थ आहे. नंबर 2, ऑक्झिलरी व्हर्ब, त्याला दुसरं नाव आहे हेल्पिंग व्हर्ब म्हणजे सहाय्यकारी क्रियापद. मुख्य क्रियापदाला वाक्याचा अर्थ आणि प्रयोग पूर्ण करण्यासाठी मदत करणारा शब्द, त्याला आपण ऑक्झिलरी व्हर्ब म्हणतो किंवा हेल्पिंग व्हर्ब म्हणतो. A verb which helps a principal verb to form its tense or voice is called an auxiliary verb. For example, I have eaten vada pav.
In this example, the helping verb is have. The word have does not express a meaning of its own, but helps the main verb eaten to form present perfect tense. It is therefore an auxiliary verb. तर मित्रांनो, या वाक्यामध्ये हॅव हा सहाय्यकारी क्रियापद आहे. Have does not express a meaning of its own, म्हणजे त्याला स्वतःचा असा अर्थ नाही आहे, तर तो मुख्य क्रियापदाला, इटन हा मुख्य क्रियापद आहे, म्हणजे इटचं तिसरं रूप, त्याला तो पूर्ण वर्तमानकाळ होण्यासाठी किंवा वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी मदत करतोय. म्हणून या वाक्यामध्ये हॅव हा सहाय्यकारी क्रियापद आहे. Principal verbs are divided into two kinds. Number 1, transitive verb. Number 2, intransitive verb. A transitive verb is one which denote an action which passes over from subject, the doer, to some other person or thing called the object. याचा आता आपण अर्थ बघूया. काही वेळेस क्रियेचा अर्थ पूर्ण होण्यासाठी क्रियापदाला कर्माची आवश्यकता भासते, त्यावेळेस ते क्रियापद सकर्मक आहे असे म्हणतात. म्हणजेच क्रिया कर्त्याकडून सुरू होते व तिचा परिणाम कर्मावर होतो. अशी क्रिया दर्शविणारा शब्द हा त्या वाक्याचा सकर्मक क्रियापद असतो, म्हणजेच Transitive verb त्याला म्हणतो आपण. For example, Irfan eats vada pav. या वाक्यामध्ये इट्स हा Transitive verb आहे. या वाक्याचा कर्ता आहे इरफान आणि तो वडापाव खातो, म्हणजेच खाण्याची क्रिया इरफानकडून झाली आहे व तिचा परिणाम वडापाववर झालेला आहे. म्हणजेच ईट हा जो क्रियापद आहे तो क्रियापद या वाक्यामध्ये Transitive verb आहे. म्हणजेच क्रिया कर्त्याकडून सुरू झाली आणि त्या क्रियेचा परिणाम कर्मावरती, ऑब्जेक्टवरती झालेला दिसून येतो. तसेच मुख्य क्रियापद इटला what असा प्रश्न विचारला असता आपल्याला कर्म मिळतो, म्हणजेच इट हा डेफिनेटली Transitive verb आहे. ज्या वाक्यामध्ये Transitive verb येतो अशा वाक्यामध्ये कधीकधी दोन कर्म वापरले जातात. नंबर 1 प्रत्यक्ष कर्म असतो आणि नंबर दुसरा अप्रत्यक्ष कर्म असतो. प्रत्यक्ष कर्माला इंग्रजीमध्ये डायरेक्ट ऑब्जेक्ट असं म्हणतात, तर अप्रत्यक्ष कर्माला इंग्रजीमध्ये इनडायरेक्ट ऑब्जेक्ट असं म्हणतात. प्रत्यक्ष कर्म शोधण्यासाठी आपण मगाशी बघितलेला आहे व्हॉट असा प्रश्न मुख्य क्रियापदाला विचारला जातो, तर अप्रत्यक्ष कर्म शोधण्यासाठी मुख्य क्रियापदाला टू हुम असा प्रश्न विचारला जातो. For example, Irfan gives me vada pav. या वाक्यामध्ये गिव्ज हा मुख्य क्रियापद आहे. त्याला जर आपण व्हॉट असा प्रश्न विचारला म्हणजे what gives, तर त्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला वडापाव असं मिळतं. त्यामुळे या वाक्याचा प्रत्यक्ष कर्म आहे वडापाव.
आणि एक गोष्ट लक्षात या ठिकाणी ठेवायची आहे, ती म्हणजे प्रत्यक्ष कर्म हा नेहमी एखाद्या वस्तूचे नाव किंवा एखाद्या ठिकाणाचे नाव, प्लेसचे नाव वाक्यामध्ये जर येत असेल तर तो शब्द त्या वाक्याचा प्रत्यक्ष कर्म असतो. जर तुम्ही मुख्य क्रियापदाला टू हुम असा प्रश्न विचारलात, म्हणजे टू हुम गिव्ज, तर त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मी असा शब्द मिळेल. म्हणून या वाक्याचा मी हा अप्रत्यक्ष कर्म आहे. विद्यार्थी मित्रांनो, अप्रत्यक्ष कर्म वाक्यामध्ये नेहमी एखाद्या सर्वनामाची द्वितीय विभक्ती आलेली असते किंवा एखाद्या व्यक्तीचं नाव जर वाक्यामध्ये आलेलं असेल तर ते नाव किंवा सर्वनामाची द्वितीय विभक्ती ही त्या वाक्यामध्ये अप्रत्यक्ष कर्म म्हणून वापरलेली असते. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण इनट्रान्झिटिव्ह वर्बचा आपण विचार करूया. इनट्रान्झिटिव्ह वर्ब म्हणजे अकर्मक क्रियापद. Intransitive verb is one which denote an action which stop with the doer, stop with the subject and does not pass over to an object. आता याचा आपण अर्थ बघूया. विद्यार्थी मित्रांनो, इनट्रान्झिटिव्ह वर्बमध्ये क्रिया कर्त्याकडून सुरू झालेली असते, परंतु त्या क्रियेचा परिणाम कर्त्यावरतीच झालेला असतो. अशा प्रकारच्या वाक्यामध्ये कर्म येत नाही किंवा अशा प्रकारच्या वाक्यामध्ये आलेला जो क्रियापद असतो त्याला वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी कर्माची आवश्यकता भासत नाही. म्हणजे क्रिया सुरू झालेली असते आणि त्या क्रियेचा परिणाम कर्त्यावरती दिसून येतो. ज्या क्रियापदाला अर्थ पूर्ण करण्यासाठी कर्माची आवश्यकता भासत नाही त्यास अकर्मक क्रियापद म्हणतात. क्रियेचा परिणाम स्वतः कर्त्यावरती होतो. For example, birds fly in the sky. आता या वाक्यामध्ये फ्लाय हा मुख्य क्रियापद आहे. बर्ड्स फ्लाय, पक्षी आकाशामध्ये उडतात. या वाक्याचा कर्ता आहे बर्ड्स. उडण्याची क्रिया पक्ष्यांवरती होत आहे, म्हणजेच फ्लाय हा इनट्रान्झिटिव्ह वर्ब आहे. या वाक्यामध्ये तुम्हाला कर्म सापडणार नाही. Example number 2, I laugh loudly. याही वाक्यामध्ये मुख्य क्रियापद लाफ आहे, कर्ता आय, क्रियेचा परिणाम कर्त्यावरती या ठिकाणी होत आहे, त्यामुळे लाफ हा इंट्रान्झिटिव्ह वर्ब आहे. Example number 3, the car stop suddenly. Car अचानक थांबली. या वाक्यामध्ये स्टॉप हा मुख्य क्रियापद आहे, कार हा कर्ता आहे, त्या क्रियेचा परिणाम, थांबण्याचा परिणाम कारवरती झालेला आहे, म्हणजेच या वाक्यातला स्टॉप हा इंट्रान्झिटिव्ह वर्ब आहे. वरील सर्व वाक्यामध्ये अकर्मक क्रियापद आहे, कारण क्रियेचा परिणाम कर्त्यावरती होताना दिसून येतो.
To find out whether a verb is transitive or intransitive, ask the question whom or what to verb, and if you get an object as an answer, it is a transitive verb. मित्रांनो, डेफिनेटली तुम्हाला या व्हिडिओमधून Transitive verb म्हणजे काय आणि intransitive verb या दोन घटकांचा चांगल्या प्रकारे अभ्यास झालेला आहे. Transitive verb म्हणजे सकर्मक क्रियापद आणि intransitive verb म्हणजे अकर्मक क्रियापद. Transitive verb म्हणजे क्रिया कर्त्याकडून सुरू होते आणि त्या क्रियेचा परिणाम कर्मावरती होत असतो. Intransitive व्हर्बमध्ये क्रिया कर्त्याकडून सुरू होते परंतु ती कर्मापर्यंत जात नाही, म्हणजे कर्म नसतोच, त्या क्रियेचा परिणाम कर्त्यावरतीच होताना आपल्याला दिसून येतो, त्याला आपण अकर्मक क्रियापद असं म्हणतो. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमधून तुम्हाला व्हर्बचे दोन प्रकार, प्रिन्सिपल व्हर्ब, ऑक्झिलरी व्हर्ब, त्याचबरोबर प्रिन्सिपल व्हर्बचे दोन प्रकार आहेत, Transitive verb आणि intransitive verb, हा सगळा भाग तुमच्या लक्षात आलेला असेल. या व्हिडिओच्या शेवटी एक स्वाध्याय दिलेला आहे, तो स्वाध्याय तुम्ही सोडवायचा आहे. धन्यवाद.